दिपाली चित्ते माहेर पावरा समाजाच्या या आदिवासी मुलीच्या पोटात चाकू खुपसून तिचा खून करणाऱ्या आरोपींना फाशी द्या, त्यांच्यावरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करा, सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा, विनयभंगाचा गुन्हा दाखल करा आणि दिपालीच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या पोलीस तपासी अधिकारी व डॉक्टर यांच्यावरती सुद्धा गुन्हे दाखल करून यांना सेवेतून काढून टाका. कुलकर्णी हॉस्पिटल शहादाची मान्यता तात्काळ रद्द करा. या मागण्यांसाठी आम्ही दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शहादा येथे जन आक्रोश मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. दिपाली खून प्रकरणामध्ये जेवढे आरोपी दोषी आहेत तेवढेच दोषी पोलीस प्रशासन व डॉक्टर सुद्धा आहेत. कारण की या प्रकरणामध्ये दिपालीच्या पोटात चाकू खुपसून तिला गंभीर दुखापत झाली असून सुद्धा पोलिसांनी या गुन्ह्यामध्ये आरोपींवरती साधे कलम लावले. त्यामुळे आरोपींना वाचवण्यासाठी पोलिसांनी इथं काम केलं आहे असं दिसून येतं. साधे कलम लावल्यामुळे आरोपींनी जामीन मिळवला आणि पोलिसांनी सुद्धा या गंभीर गुन्ह्यामध्ये आरोपींना सुरुवातीला सोडून दिलं. आदिवासी संघटनांचा दबाव निर्माण झाल्यानंतर पुन्हा त्या आरोपींवरती तीनशे सातचा गुन्हा दाखल केला आणि नंतर त्या आरोपींना अटक केली. पोलिसांचा याच्यामध्ये हलगर्जीपणा आहे, त्यांनी आपल्या कर्तव्यामध्ये कसूर केलेली आहे. त्याच पद्धतीने डॉक्टरने सुद्धा एवढं पोटामध्ये चाकू खुपसून गंभीर दुखापत झालेली आहे, त्या मुलीला रक्तस्राव झालेला आहे आणि पोटाला तीन टाके लागलेले आहेत, तरी सुद्धा या डॉक्टरने सिंपल इंजुरी, साधी दुखापत असा खोटा अहवाल डॉक्टरांनी बनवला. म्हणून हे डॉक्टर आहेत की राक्षस आहेत, जीव वाचवणारे आहेत का जीव घेणारे हे डॉक्टर आहेत, असा प्रश्न निर्माण होतो. म्हणून जे जे दिपालीच्या मृत्यूस कारणीभूत आहेत त्यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे. डॉक्टरनी जर या दिपालीवरती योग्य उपचार केले असते, खरं सत्य अहवालामध्ये लिहिलं असतं तर तिच्यावरती चांगली पुढील ट्रीटमेंट झाली असती आणि दीपालीचा जीव वाचला असता. म्हणून या दीपालीचा मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या सर्व संबंधित आरोपींवरती कडक कारवाई झाली पाहिजे या मागणीसाठी आम्ही या जन आक्रोश मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या मोर्चामध्ये सर्वांनी, सर्व समाज बांधवांनी धर्मभेद, जातीभेद सगळं काही विसरून जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हावं असं मी आवाहन करतो. या दीपालीला न्याय मिळाला पाहिजे आणि आरोपीला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे या मागणीसाठी आपण सगळ्यांनी एकत्र येऊया. जय बिरसा, जय आदिवासी.